आपण भगवंतासाठी आलो आहोत आपण स्वप्नात असतो तोपर्यंत स्वप्नच खरे आहे असे वाटते त्याचप्रमाणे जोपर्यंत भगवंताचे सत्यत्व आपल्याला नीट समजत नाही तोपर्यंत हे सर्व मिथ्या असणारे जग आपण भ्रमाने सत्यच मानित असतो जे चिरकाल राहते तेच खरे सत्य आहे आपला मार्ग चुकला आहे एवढे जरी समजले तरी सत्याकडे जाता येते मन विषयाकडे लावून नाही समाधानाचा अनुभव येणार समाधान जिथे तो मार्ग खास चुकीचा आहे तुटले तरी सोडत नाही त्याचप्रमाणे आपण विषय सुख सोडित नाही याला काय करावे जे अनुभवाने खरे शहाणे होतात ते या विषय सुखाचा त्याग करतात आणि ज्यांचीही विषयाची आसक्ती सुटली त्यांनाच ते मित्य आहे हे प्रत्ययाला येते आपले समाधान का बिघडते आज आहे त्यापेक्षा निराळे असावे असे वाटते म्हणून जो जिन्नस जिथे ठेवला आहे ती जागा सोडून आपण त्रिभुवन जरी शोधले तरी तो सापडत नाही त्याप्रमाणे ज्या वस्तूमध्ये समाधान नाहीच त्यामध्ये कितीही शोधले तरी ते आपल्याला मिळत नाही समाधान फक्त भगवंताजवळ आहे खरे म्हणजे आपली वृत्ती परिस्थितीत अडकलेली असल्यामुळे ते स्थिर राहत नाही म्हणून आपल्याला समाधान नाही मनुष्य आहे त्या स्थितीला कंटाळून सुख मिळावे यासाठी जे करायला जातो ते शेवटी दुःखाचेच होते म्हणून आहे त्या परिस्थितीत समाधान मानायला शिकावे आपण ज्या कार्यासाठी आलो ते कार्य झाले की समाधान होते मग जोपर्यंत आपल्या कृतीने आपल्याला समाधान होत नाही तोपर्यंत आपण त्या कार्यासाठी आलो नाही असे म्हणायला काय हरकत आहे आपण भगवंतासाठीच आलो आहोत आणि त्याच्या प्राप्तीमध्ये आनंद आहे जगातील कोणतीही दृश्य वस्तू आपल्याला मनाचे स्वास्थ्य देऊ शकत नाही किंवा ते नेऊ शकत नाही मन भगवंताजवळ गुंतेल तेव्हाच स्वास्थ्य मिळेल त्याकरिता नेहमी भगवंताचे नामस्मरण करावे त्याचे गुण वर्णन ऐकावे त्याच्याशिवाय दुसरी गोष्ट काढूच नये नित्या समजून प्रपंच करावा आणि भगवंताचे होऊन राहावे नामाच्या उलट सांगतील त्यांच्यावर विश्वास ठेवू नये कोरडा वेदांत ऐकू नये प्रत्येक नामागणिक भगवंताची आठवण होते म्हणून नामच सर्व स्वमानावे का नामात काय आहे ते घेतल्याने सर्व काही कळून येते तीर्थक्षेत्रात किंवा संतांच्याकडे जाऊन वस्तू मिळवायची नसून समाधान मिळवायचे असते आणि हे नामस्वरणाच्या योगानेच घडून येते प्रपंचा अनुभव कष्टमय आहे पण भगवंताचा अनुभव आनंदमय आहे